नमस्कार मैत्रिणींनो, हे अशा प्रकारचे दोन वनपिस कसे स्टिच करायचे ते मी तुम्हाला आज सांगते. तर हे बघा, सर्वात आधी मी छोट्या ज्या मुलीचं माप होतं तर ते स्टिचिंग करायला घेतलेलं आहे. तर सर्वात आधी मी अस्तरवरती गळा ड्रॉ करून घेतला. तर हा समोरचा गळा होता. यानंतर बॅकचा गळा पण ड्रॉ करून घेतला. बॅक हा मटका गळा होता. दोन्ही गळे ड्रॉ करून घेतले. हे बघा, अशा प्रकारे मी दोन्ही गळे ड्रॉ करून घेतले, आखून घेतले आणि कटिंग करून घेतले. हे बघू शकता तुम्ही. यानंतर मेन साडीचा पार्ट घ्यायचा आणि त्यावरती अस्तर ठेवायचं आणि पूर्ण गळ्याला स्टिच करून घ्यायचं. यानंतर आपल्याला अस्तर पलटी करायचं. अशाच प्रकारे मी दोन्ही पार्ट स्टिच करते. हा जो मेन फॅब्रिकचा कपडा होता तो मी कट करून घेतला आणि आप छोटे छोटे कट्स दिले आणि गळा पलटी करून घेतला. हे बघा अशा प्रकारे. आणि गळ्याला काय करायचं, दापटीप टाकून घ्यायची. असेच मी दोन्ही पण गळे ड्रॉ म्हणजे स्टिचिंग करणार आहे. तर हे बघू शकता तुम्ही, हा समोरचा पार्ट आहे आणि हा पानगळा आहे. यानंतर अशाच प्रकारे मी मटका गळा पण तयार केला. आणि हे बघा, यानंतर अस्तर मेन फॅब्रिकला जोडून घेतलं. म्हणजे एक्स्ट्राचं फॅब्रिक होतं ते कट करून टाकलं. अशा प्रकारे मी दोन्ही पार्ट तयार करून घेतले, फ्रंटचे वरचे पार्ट जी फ्रॉक होती त्याचे. यानंतर काय करायचं, टक्स टाकून घ्यायचे. साडेतीन ते चार इंचाचे टक्स टाकून घेतले मी छोट्या मुलींचे. जर मोठं माप असेल तर पाच ते सहा इंचाचे टक्स टाकून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे. यानंतर पाऊण पाऊण इंचावरती मार्किंग देऊन मी शोल्डर अटॅच करून घेतलं. हे बघू शकता तुम्ही. यानंतर काय करायचं, जे मेन फॅब्रिक आहे ते घ्यायचं. फ्रंट आणि बॅकसाठी बॅकसाठी मी कटिंग करून बाजूला काढून घेते. यानंतर पहिलं एक ते दीड इंच सोडून द्यायचं. आणि हे बघा अशा प्रकारे छोट्या छोट्या प्लेट्स आपल्याला जेवढ्या हव्यात, आपल्याकडे जेवढा कपडा आहे तुमच्या साडीचा म्हणा, तर त्या कपड्याच्या ॲडजस्टनुसार जेवढी कंबर आहे तेवढ्या प्लेट्स टाकून घ्यायच्या. आणि यानंतर मी अस्तर जोडलं याला. हे बघा, अस्तरला पण मी छोट्या छोट्या चुन्या टाकून घेतल्या.
आणि खालून फोल्ड करून दापटीप टाकून घ्यायची अस्तरला खालच्या बाजूला. असेच मी दोन्ही पार्ट रेडी केले. यानंतर मी स्लीव जोडून घेतल्या. छोट्या मुलीच्या फुग्याच्या बाही फुग्या बाही बनवली होती मी. तर हे बघा, स्लीव जोडून घेतल्या आणि याची फिटिंग पण करून घेतली. यानंतर मोठ्या मापाचा आपण स्टिचिंग करायला घेऊया. मी डायरेक्ट तुम्हाला मोठ्या मापाची फिटिंग दाखवते. तर याची फिटिंग मी करून घेतली. हे बघा, यानंतर जे कमरेचा पार्ट होता तो पार्ट जोडून घेतला. प्लेट्स आणि कमरेचा पार्ट जोडून घेतला आणि त्याला दोन दोन तीन तीन टीप टाकून घेतल्या. असे दोन्ही साईडचे पार्ट मी जोडून घेतले, फ्रंट आणि बॅक. तर हे बघू शकता तुम्ही. यानंतर मी तुम्हाला याची फिटिंग नाही दाखवत, डायरेक्ट मोठ्या मापाची फिटिंग दाखवते. तर हे मोठ्या मा मापाचे पार्ट आहेत. हे बघा, असे मी सर्व पार्ट स्टिच करून घेतले. आणि याचं शोल्डर मी एक इंचावरती शिलाई मार्जिन देऊन एक इंचावरती याचे शोल्डर मी अटॅच करून घेते. आणि याची फुग्याची स्लीव्ज आहे, फक्त वरती शोल्डरवरती फुगा आहे. तर मी याची स्लीव्ज कशी स्टिच करायची हे दाखवते. हे बघा, अशा प्रकारे याची स्लीव्ज घेतली मी. मेन फॅब्रिक घेतलं, यानंतर अस्तर घेतलं आणि त्यावरती अस्तर बरोबर ठेवलं. खाली मेन फॅब्रिक हे सव्वासच आहे, म्हणजे बरोबरच साईट आहे. यानंतर आपल्याला पलटी करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी दापटीप टाकून घेतली आणि पलटी करून परत एक टीप टाकून घेते. आणि यानंतर अशाच दोन्ही स्लीव्ज मी तयार करते. अस्तर जोडून घेते दोन्ही स्लीव्जचं. हे बघा, अशा प्रकारे शोल्डरवरती फुगा असणारी आपली बाही डिझाईन आहे. जे एक्स्ट्राचं फॅब्रिक होतं ते कट करून टाकलं. यानंतर मी दुसरा पार्टही तसा स्टिच करून घेतला आणि जेवढं मी एक्स्ट्राचं घेतलं होतं तीन इंच ते साडेतीन इंच तेवढ्यावरती लाईन मारून घेतली. आणि हे बघा, इकडून दोन आणि इकडून दोन अशा चार प्लेट्स टाकून घेतल्या आणि ही फुगाबाही मी तयार करून घेतली. अशाच प्रकारे दोन्ही स्लीव्हची फुगाबाही मी तयार करून घेतली. आणि जे आपण इथं समोरचा पार्ट जो आहे तो आणि बॅक पार्ट यावरती त्या स्लीव्ज मी जोडून घेतल्या. ह्याचा कमरेचा पार्ट मी आधीच जोडला होता. यानंतर मी डायरेक्ट तुम्हाला फिटिंग दाखवते, मोठ्या मापाची फिटिंग दाखवते मी बोलले होते. तर हे बघा, जेवढा मोंडा आहे तर मी सात इंचाचा मोंडा, साडेचार पावणे पाच इंचाचं आपला दंडघेर होता. आणि यानंतर चेस्ट जी होती तर ती तीस इंच होती. त्यामध्ये जर अंगावरचं माप असेल तर त्यामध्ये दोन इंच प्लस करून तशी तुम्ही फिटिंग टाकू शकता. इथे अठ्ठावीसची कंबर होती, त्यामध्ये दोन इंच मी ॲड केलं आणि पंधरा पंधरा म्हणजेच तीस इंचाची कंबर ठेवून फिटिंग टाकली. आणि यानंतर त्याच्या खाली ही सर्व पार्ट चारी पण अस्तर आणि मेन फॅब्रिक चारी पार्ट खाली तीन साडेतीन इंचावरती आपण तिथपर्यंत स्टिच करणार आहोत. त्यानंतर जे खालचा पार्ट आहे तो वेगवेगळे जोडायचे असतात. हे बघा, आतमध्ये मी बंद घालून घेतले. अशा प्रकारे मी आतमध्ये बंद घालून घेतले आणि फिटिंग टाकून घेतली. हे बघा, खाली साडेतीन इंचावरती चारी पार्ट पकडून तिथपर्यंत जायचं, बंद व्यवस्थित आतमध्ये घ्यायचा. दोन्ही पार्ट हे बघा असेच मी स्टिच करून घेते. आणि या पार्टला दोन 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 तीन तीन टीप टाकून घ्यायच्या, कारण शिलाई मार्जिनसाठी कमी जास्त झालं तर. अशा प्रकारे मी दोन दोन तीन तीन टीप टाकून कपडा कट करून घेतला. यानंतर हे बघू शकता तुम्ही, जे खालचे जे पार्ट होता ते जोडायला घेते. तर सर्वात आधी पुढचा आणि मागचा मेन फॅब्रिकचा कपडा घ्यायचा. हे बघा साडीचा, आणि अर्धा अर्धा इंच अस्तर मी बाजूला काढलेलं आहे वरतून आणि आतमधून बाहेर काढायचा साडीचा कपडा आणि अर्धा इंचाची शिलाई मार्जिन ठेवून अशा प्रकारे मी जोडून घेतलेला आहे. यानंतर हा कपडा आतमध्ये घालायचा आणि वरून अस्तर जोडून घ्यायचं. तर हे हे बघू शकता, हे फॅब्रिक मी असंच आतमध्ये घातलं आणि त्याच्यावरनं अस्तर घेतलं आणि हे दोन्ही अस्तरसुद्धा मी जोडून घेतले आणि अस्तरला खालून दापटीप टाकून घ्यायची. तर अशा प्रकारे आपले दोन्ही वन पीस रेडी झालेले आहेत. तर सुरुवातीलाच तुम्ही पाहिलं कसे झाले हे नक्की कमेंट करून सांगा. आणि लटकन पण मी लावून घेतले. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कसा स्टिच केला आहे हे कमेंट करायला विसरू नका. चलो बाय, टेक केअर.